भारतनगर येथील खुनाच्या गुन्हयामधील आरोपी अवघ्या काही वेळातच जेरबंद, गुन्हे शाखा युनिट एक ची कारवाई. दिनांक एकोणवीस सहा दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील नेमणुकीचे पोलीस अंमलदार आप्पा पानवळ हे मुंबई नाक्यावरून ते राहत असलेल्या ठिकाणी अशोका मार्गे रोडने जात असताना रात्री नऊ वाजून पाच मिनिटांनी त्यांना भारतनगर वडाळा रोड येथे लोकांची गर्दी जमा झालेली दिसली. तेव्हा त्यांनी त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल रस्त्याच्या कडेला लावून सदर ठिकाणी गेले असता त्यांनी सदर ठिकाणी काय प्रकार आहे व काय झाले याबाबत विचारपूस केली असता गर्दीतील जमा असलेल्या लोकांकडून माहिती मिळाली की एका इसमाने परवेज शेख नावाच्या इसमास चाकूने भोसकून मारहाण केली असून त्या इसमास दवाखान्यात नेण्यात आले आहे अशी माहिती मिळाली. तेव्हा एक संशयित इसम पळत जाताना दिसला व त्याच्या अंगावर रक्ताचे डाग दिसून आल्याने सदर इसमाचा संशय आल्याने पोलीस अंमलदार आप्पा पानवळ त्यांनी तात्काळ गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना माहिती कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार शरद सोनवणे, धनंजय शिंदे, महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, राजेश राठोड, जगेश्वर बोरसे, चालक समाधान पवार असे सरकारी वाहन क्रमांक एम एच बारा पी क्यू सदोतीस त्रेचाळीस याच्यात बसून घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर आरोपितास ताब्यात घेण्यात आले. त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव अकीब गुफरान इद्रिस सय्यद, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार भारतनगर, गल्ली नंबर दोन, वडाळा रोड, नाशिक असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस करता त्याने सांगितले, परवेज शेख व मी मित्र असून रात्री नऊ वाजेच्या सुमारास माझे परवेज शेख यांचे मोबाईल खरेदी विक्रीवरून वाद झाल्याने मी त्यास चाकूने वार करून भोसकले अशी कबुली दिली. त्यावरून सदर प्रकरणी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिक शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंच्याऐंशी दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल असल्याने सदर इसमास पुढील तपासकामी मुंबई नाका पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस अंमलदार आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार शरद सोनवणे, धनंजय शिंदे, महेश साळुंके, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, राजेश राठोड, जगेश्वर बोरसे यांनी मिळून केले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.